शिवाजी मापारी. मी या नाटकामध्ये आजोबांची मुलगी हे पात्र सादर करीत आहे.
माझे नाव तुषार नंदकिशोर कावणे. मी या नाटकात चोर हे पात्र सादर करीत आहे.
अरे, मला सामान आणायचं आहे, माझ्याजवळ पैसे नाही. बघतोच आता किती काय खिशात हात घालून. अरे, माझ्याजवळ तर फक्त 50च रुपये आहे. एक काम करतो, बँकेत जातो आणि तिथून काही पैसे काढतो. आता पण नेहमीप्रमाणे एखादा बघावा लागेल. शेजारचा राजू बघतो आहे काय? राजू, ए राजू, राजू रे!
काय हो आबा?
अरे, माझ्यासोबत बँकेत चालशील काय?
मी नाही येतो आबा.
अरे चाल रे, मला बँकेतले व्यवहार समजत नाही.
मला काम आहे तरी मी तुमच्यासोबत चालतो, चला.
हो हो, चल. चल रे बाबा, चल.
बस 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 पलट. अरे बस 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 वापस.
बस रे. सचिन का भैरा
<laughs> झाला.
आरामात चाल पुढे पुढे.
पोचलो रे बाबा बँकेत, पोचलो. पोचलो रे बाबा बँकेत.
मॅडम, या आबाला पैसे काढायचे स्लिप द्या बरं.
चोर तर काय सुशिक्षित आहे बा.
सुशिक्षित चोराचा.
चोर ते नाही पुरा डायरेक्ट तीनच काढला.
माईक आहे, माईक माईक माईक.
नाही आम्ही गेला
आबा, तुमचं नाव काय?
बाबूराव शामराव गावंडे.
आपण गमत बरा भाव झाला.
आबा, किती रुपये काढायचे आहे?
चेहरे काढतात नाही काय मागचे चेहरे काढी राहिले.
1000 काढ.
रिफ्लेक्शन अंडर रिफ्लेक्शन काळे काळे बोले फोटो.
हम्म.
आबा, तुम्ही बसा बरं तिकडे.
अरे
माईक घे, माईक माईक घे, माईक
आबा, तुम्ही तिकडे बसा बरं. मॅडम, हे घ्या.
एक झिरो वाढतो का आता?
यावर त्या आबाची सही आणा.
माईक माईक
माईक गिरा.
आबा, इथे सही द्या बरं.
अरे, मला सही आली असती तर मी तुला कायला आणलं असतं रे सोबत? मला सही येत नाही ना.
हो आबा तुम्ही. मॅडम, त्या आबाला सही येत नाही, ते अंगठा लावून द्या बरं.
माईक घे, माईक.
हे घ्या आबा, इथे अंगठा द्या इथे.
कुठे लावायचं आहे?
अरे गड्या, याच्यावर एक शून्य वाढवला तर 10,000 होतील. मी 9,000 घेईन, 1,000 त्या आबाला देईन. त्या बुड्यालाच का समजते? आता मी एक काम करतो, याच्यावर एक शून्य अधिक वाढवून टाकतो, म्हणजे 10,000 होतील. 9,000 मी घेईन, 1,000 त्या आबाला देईन. त्या आबालाच का समजते? ठीक आहे मॅडम, त्या आबाचा फॉर्म. कुणाचा आहे? त्या आबाचा. आबा,
दादा बरोबर आहे. सांग रे.
हा, नाही.
पासबुक दिला बस.
हे घ्या मॅडम पासबुक.
नकली आहे, नकली असते.
हे 1000 रुपये आबाचे काढून ठेवतो आणि 10,000 9,000 मी घेतो.
फोन आला बंद.
माईक माईक बाजूला गेले. नको रे.
त्या आबालाच का समजेन मी 10,000 काढले, आता 1000 रुपये त्या आबाला देतो, 9,000 मी घेतो. माझी तर मजाच मजा. घ्या आबा तुमचे 1000 रुपये.
अरे बाळा, तुझे लय उपकार झाले रे मायावर. मले नाही जमत रे बँकेतले व्यवहार. बरं झालं रे बाबा तू माझ्यासोबत आला.
येतो मग आबा.
हो हो, ये.
डबल मला बोलावता म्हणा.
एका महिन्यानंतर.
एक महिन्यानंतर.
ओ बाबा, ओ बाबा, इकडे या की.
काय झालं लेकी?
ओ बाबा, आईला दवाखान्यात न्यायचं आहे.
काय झालं तुझ्या आईला?
आईला सकाळपासून खूप चक्कर येत आहे. आईचं अंग पण तापलंय. आपण आईला दवाखान्यात नेऊ आणि आईचं रक्त तपासणी करून आणू, म्हणजे आपल्याला कळेल ना आईला झालंय तरी काय.
अरे तुझं म्हणणं बरोबर आहे, पण माझ्याजवळ आता इतके पैसे नाही.
तुमच्या बँकेच्या खात्यात असतील ना काहीतरी पैसे?
हो, माझ्या बँकेत पैसे आहे. हो, चाल आपण बँकेतीलच पैसे काढू. घे तू पासबुक, मी येतो.
हो हो, मी घेते, तुम्ही व्हा पुढं, मी येतेच.
बस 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 बस, फेरा फेरा फेरा.
बस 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 बापा.
पोचलो रे बाबा बँकेत.
ले.
पोचलो रे बाबा बँकेत, चल.
बाबा, किती रुपये काढायचे आहे?
10,000 काढ.
एवढे कशासाठी?
अरे दवाखान्या भतल्यावर लागतेच तेवढे पैसे.
बरं बरं, आम्हाला पैसे काढायचे आहेत, फॉर्म द्या.
आबा कुठं सापडला का नाही? धोतर बितर ओके. आबा पूर्ण काढचा वाटते पैसेवाला.
माझ्या बाबाला सही नाही येत करता. त्या अंगठा लावायचा पॅड द्या.
हो.
बाबा, इथे त्या अंगठा द्या. तुम्ही जा तिथे बसा आता.
आबा डोळे मस्त करते झगमग. डोळे असे हे करते मस्त.
सॉरी, तुम्ही एवढे पैसे नाही काढू शकत.
का बरं नाही काढू शकत एवढे पैसे आम्ही?
कारण तुमच्या खात्यात एवढे पैसेच नाही आहे.
नाही आहेत? बाबा इकडे या. हे म्हणतात की बँकेमध्ये एवढे पैसे नाहीत.
नाही, आम्ही तर मागच्या बारीत फक्त 1000 काढले.
थांबा, मी बघते एकदा. नाही आबा, तुम्ही मागच्या मागच्या महिन्यात 12 तारखेला 10,000 काढले आहे.
नाही, आम्ही 1000 काढले.
आम्हाला कसं मोजणार आहे?
हे बघा ताई.
हो हो बाबा, हे खरंच बोलताय.
अरे देवा, त्या लबाड राजूने माझे 9000 खाल्ले रे. आता मी काय करू रे देवा, माझी मेहनतची कमाई खाल्ली रे त्या राजूने.
राजू, पै लवकर.
हे बघा आबा, तुम्ही देवाला दोष नका देऊ. देवाने तुमचं काहीच नाही बिघडलं, गलती तुमची आहे. तुम्ही जर आज लिहाय वाचायला शिकले असते तर तुम्हाला आज हा दिवस बघायला नसता मिळाला. तुम्हाला जर आताही शिकायची इच्छा असेल तर तुम्ही उल्हास नवसाक्षर कार्यक्रमांतर्गत तुम्ही आताही शिक्षण घेऊ शकता. तुमच्यासारखे अनेक प्रौढ निरक्षर व्यक्ती आज या कार्यक्रमांमार्फत शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्या आयुष्यात पुढे जात आहेत. त्यासाठी सर्व यंत्रणा तुमच्या सोबत आहे. चला तर मग जाऊया शिक्षण घ्यायला. होईल साक्षर जनसारा, हाच आमुचा पहिला नारा, हाच आमुचा पहिला नारा. धन्यवाद.